जिथे कमी तिथे आम्ही बहुउद्देशीय संस्था आयोजित आजी आजोबांच्या बटव्यातील खजिना ramp walk catwalk show Sai Akshada lawns, Indiranagar, Nashik येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाला. याप्रसंगी प्रमुख पाहुणे ज्येष्ठ कवी अजय बिरारी, अभिनेते डॉक्टर चैतन्य बागुल सर, निवेदिता पगार, सुषमा बर्डी, डायरेक्टर अमित कुलकर्णी यांनी उपस्थित राहून सोहळ्याची शोभा वाढवली. या प्रसंगी परीक्षक म्हणून अजय बिरारी सर, डॉक्टर चैतन्य बागुल सर, मनीषाताई ताजने यांनी अप्रतिम आणि उत्कृष्ट असा निकाल देत प्रथम क्रमांक पूजा सोनवणे, द्वितीय क्रमांक अनुराधा डोंगे, तृतीय क्रमांक साक्षी इंगळे, विशेष पुरस्कार सोनाली मंडलिक, सुंदर चालणे सुनीता गुप्ता, सुंदर हसणे पूनम जाधव, सर्वोत्तम वृत्ती संगीता इंगळे, जोडी आई मुलगी मुलगा प्रथम क्रमांक सोनाली आणि शिवांश चौथे, द्वितीय क्रमांक मनीषा आणि प्रिशा सातपुते, तृतीय क्रमांक प्रमिला आणि पूजा सोनवणे, विजेते लहान गट ईश्वरी थेटे, प्रिशा सातपुते, शिवांश चौथे. तसेच संस्थापिका मयुरी खोडे, उपाध्यक्षा भारती गवळी, सचिव श्वेता खोडेंसह सचिव योगेश विधाते, खजिनदार प्रियंका कुवर, संजना पगारे, मार्गदर्शक मनीषा ताजने, संचालिका सारिका काठे, संचालिका रोहिणी काठे आदींनी परिश्रम घेतले.
कसा करता जगी राहिलो का? कसा करता जगी राहिलो आम्ही? To be or not to be, that is the question. जगानं का मरानं हा एकच सवाल शे. ऐ दुनियाना उकडावर उष्टी खरकटी पत्रावळना माळे जगानं बेशरम निलाजरा आनंद तू का भिजी नाही चिंध्या वळेल शरीर त्यामा गुंडाळे दुःख सुख संगे मरणना काळा काळा धूर मजार आणि करवा सर्वांना शेवट मना तुना यांना आणि त्यांना. मरणना महासरपनी जिंदगीले असा दंश करवा, असा दंश करवा का मागे तीन येणारी नीजले नसवा जागृतीना किनारा काही नस. पण ही निजले बी आको सपन पडायला लागलं मग, ही निजले बी आको सपन पडायला लागलं मग मग अठेच मेघ शे, अठेच फुटके मारे शे. नवा सपनेसनी दुनियामा प्रवेश कराना धीर वत नाही. मनीसन सहन करवायनु आम्ही जुना जागतो पण सहन करवायनु मुर्दाना निर्जीवपणातून अभिमानवर होणारा बलात्कार, अस्तित्वना गाभारा मजारना सरपनी इटंबरा आणि शेवट शेवट दयाना कटोरा नीसनी उभा राहतेस आम्ही खाल मान घाली अवतोस मारकस दास. हे भगवान, हे भगवान, तू इतना कठोर कशा अस्त्र आहे. एक बाजूला जास्त आम्ही जन्म दिला त्या आपले स्त्री नाही ना, आणि दुसरी बाजूने ज्यांनी आपला जन्म दिला तो तुम्ही आपले स्त्रच. अरे अरे मग उसके सत्कार या सफाली सगळी. आणि त्यांना कोणा पायावर डोकं आले रे, कोणा पाय कोणा पायावर डोकं आले आले कोणा कोणा. धन्यवाद.